गाणगापूरमधला खांब जिथे भूतं ओढली जातात, बालाजी मंदिरातील भूतांविरोधात चालणारा खटला, मीरादातार दर्ग्यातील भूतांना दळणारी दादीमाकी चक्की, कष्टभंजन मंदिरातील भूतांना झोडणारी ती दैवी काठी, या सर्व जागांना भेट दिल्यानंतर आम्ही चाललो होतो अशा जागी ज्या ठिकाणी म्हणे भूतांची जत्रा भरली जाते. हो, भूतांची जत्रा. आम्ही चाललो होतो राजस्थानमधील देवजी महाराज मंदिराकडे. माझ्या शरीरातील वाईट नकारात्मक शक्ती कायमची बाहेर काढून टाकण्यासाठी तसेच अशी शक्ती पुन्हा माझ्या शरीरात प्रवेश करू नये यासाठी मला काही अशा जागांवर नेलं जात होतं ज्या जागा शरीरातील भूत, आत्मे आणि नकारात्मक शक्ती काढून टाकण्यासाठी जगप्रसिद्ध होत्या. आम्ही भेट दिलेल्या प्रत्येक जागा या विशेष होत्या. इतकंच नाही तर त्यांची वेगळी वैशिष्ट्यही होती. आज आम्ही आमच्या प्रवासातील अशाच एका पाचव्या ठिकाणाला भेट देणार होतो, राजस्थानमधील Dev ji Maharaj Mandir. राजस्थानातील Dev ji Maharaj Mandir हे मुख्यतः शरीरातील भूत काढण्यासाठी ओळखलं जातं, पण हे मंदिर अजून एका गोष्टीसाठीही प्रसिद्ध आहे, भूतांच्या जत्रेबद्दल. भूतविद्या, ज्याला इंग्रजी भाषेत एक्झॉर्सिझम असेही म्हटले जाते, ही भारतीय संस्कृतीमध्ये खोलवर रुजलेली आहे. हिंदू धर्मात जिथे देवाला मानणारे करोडो लोक आहेत, तिथेच भूतांना मानणाराही तितकाच मोठा वर्ग आहे. मलाजपूरमधील Dev ji Maharaj Mandir हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. या मंदिरात वार्षिक भूतमेळा आयोजित केला जातो, जो संपूर्णपणे भूतविद्या प्रथेला समर्पित एक अविश्वसनीय असा उत्सव आहे. भोपाळपासून अंदाजे 300 किलोमीटर अंतरावर असलेला मलाजपूर येथील वार्षिक भूतमेळा हा भूतबाधेवर केंद्रित असलेला एक कार्यक्रम आहे. पौष पौर्णिमेच्या पहिल्या दिवसापासून ते वसंत पंचमीपर्यंत साजरा केला जाणारा हा उत्सव फेब्रुवारीमध्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि आंध्र प्रदेशातील भाविकांना आकर्षित करतो. विशेष म्हणजे या भूतबाधा प्रथांमध्ये सहभागी होण्यासाठी दरवर्षी इथे हजारो लोक जमतात. इथे येणाऱ्या लोकांचा असा विश्वास आहे की हा उत्सव त्यांच्या जीवनात सुख आणि समृद्धी घेऊन येतो. पण भूतबाधा घालवण्यासाठी ओळखलं जाणारं हे मंदिर, जिथे भूतांची जत्रा भरते, त्या मंदिरातील देवजी महाराज नेमके आहेत तरी कोण?
इसवी सन पूर्व काळात जन्मलेले देवजी महाराज यांच्याकडे अलौकिक शक्ती होती असे मानले जाते. वाळूचे मिठात, मातीचे गुळात आणि दगडांचे नारळात रूपांतर करण्याची त्यांच्यात क्षमता होती. दुष्काळात मदत करण्यासाठी, दुष्ट आत्म्यांना नियंत्रित करण्यासाठी त्यांना विशेष ओळखलं जायचं. एकदा ते राहत असलेल्या गावात मोठा दुष्काळ पडला होता. तेव्हा देवजी महाराज यांनी त्या गावातील गोदामे अन्नधान्यांनी भरून टाकली. त्यांच्याकडे अशा शक्ती होत्या ज्याद्वारे ते भूत, प्रेत यांना त्यांच्या ताब्यात ठेवत होते. त्यांच्या या पराक्रमांमुळेच लोक त्यांच्याकडे एका देवाच्या रूपात पाहू लागले. ते जिथे साधना करायला बसत तिथेच त्यांनी शेवटी जिवंत समाधी घेतली. ज्या ठिकाणी देवजी महाराज यांनी समाधी घेतली होती त्याच ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ मंदिराचे बांधकाम झाले आणि गेल्या 400 वर्षांपासून तिथे भूतमेळा सुरू असून येथे शतकानुशतके एक्झॉर्सिझम घडवून आणलं जातं. देवजी महाराज मंदिरात संध्याकाळच्या आरतीनंतर भूत घालवण्याची प्रथा सुरू होते. भक्त तिथे असलेल्या एका जुन्या झाडाभोवती फेऱ्या मारू लागतात. ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने चालतात, पण तिथे असलेले काही लोक मात्र जे भूतबाधित असतात ते अचानकच घड्याळाच्या दिशेने चालू लागतात. गुरु महाराज की जय, गुरु महाराज की जय असा जप करत त्यांच्या कुटुंबातील लोक त्या बाधित लोकांना पुढे घेऊन तिथल्या पुजाऱ्यांसमोर आणतात. त्यांच्यावर पवित्र पाणी शिंपडले जाते. कापूर पेटवून तो त्यांच्या तळहातावर ठेवला जातो. अशा वेळी काही लोकांच्या अंगात वारं गेल्यासारखे ते ओरडू लागतात, किंचाळू लागतात आणि खाली कोसळतात. पण त्यांतील काही बाधित व्यक्तींना तर या सगळ्या उपायांनीही बरं वाटत नाही. मग त्यांच्या शरीरातील दुष्ट आत्म्यांना घालवण्यासाठी त्या मंदिरातील पुजारी बाधित व्यक्तीच्या शरीरातील आत्म्याला अनेक प्रश्न विचारू लागतात. त्यांना काही वेळा झाडूने मारलेही जाते. काहींना या मंदिरात घडणाऱ्या गोष्टी योग्य तर काहींना अयोग्य वाटतात. या प्रकाराबद्दल अनेक वादविवादही आहेत. पण असं असूनही अनेकांनी भूताच्या जत्रेला येऊन बरे झाल्याचा दावा केला आहे. मंदिरात चालणाऱ्या एक्झॉर्सिझमच्या या प्रकाराबद्दल अनेक संघटनांनी विरोध दर्शवून त्यावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. मानसशास्त्रज्ञांचे असे मत आहे की ज्यांना पछाडलेले मानले जाते त्यांना योग्य वेळेत वैद्यकीय उपचार दिला नाही तर त्यांची मानसिक अवस्था बिघडूही शकते. प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात असं या मंदिराबाबतही आपण म्हणू शकतो. देवजी महाराज मंदिरातील भूतमेळा हा भारताच्या वैविध्यपूर्ण सांस्कृतिक वारशाचा एक अनोखा आणि वेधक पैलू आहे. देवजी महाराज मंदिरातील हेच एक वैशिष्ट्य नाही, इथे बरे होणारे लोक या मंदिराला गुळाचा नैवेद्य अर्पण करतात. यासाठी त्या व्यक्तीला गुळाच्या वजनाने मापले जाते. विशेष म्हणजे इथे दरवर्षी इतका गूळ जमा होतो, पण तरीही इथल्या गुळाला वर्षोनवर्षे कीड, मुंगी काहीही लागत नाही आणि हा प्रसादरूपी गूळ असा चांगला राहतो. जाणकार सांगतात, देवजी महाराज मंदिरात 2019 साली घडलेल्या भूताच्या जत्रेमध्ये सुमारे 1000 स्त्रियांवर एक्झॉर्सिझम करण्यात आले होते आणि यातून त्या बऱ्याही झाल्या. इथे येणारी लोक हा सगळा देवजी महाराज यांचाच चमत्कार मानतात. देवजी महाराज यांबद्दल अजून एक गोष्ट प्रचलित आहे. त्यांनी ज्या गुरूंकडून ही दीक्षा प्राप्त केली होती ते त्यांचे गुरु हे जन्मतःच अंध होते. देवजी महाराज यांनी त्यांना गुरुदक्षिणा म्हणून त्यांची दृष्टी मिळवून दिली. तेव्हा त्यांचे गुरु म्हणाले, देवजी, मी तुझा गुरु आहे, पण तू तर सर्व गुरूंचाही गुरु आहेस. ही होती देवजी महाराज मंदिरामागची गोष्ट. आम्ही आता त्याच मंदिरात आलो होतो. लोकांची त्या मंदिरातील गर्दी ही काही आश्चर्याची बाब नव्हती. भारताच्या प्रत्येक भागातून तिथे लोक येत होते. सर्व जातींचे सर्व भाषिक लोक तिथे उपस्थित होते. इतर लोकांसोबत आम्हीही तिथे परिक्रमा चालू केली. सर्व लोक एकाच दिशेने फिरत होते. तोच आमच्यातीलच काही लोकांनी जय जयकार सुरू केला. गुरु महाराज की जय, गुरु महाराज की जय. त्यांचा तो जयघोष ऐकून माझ्या अंगावर एक वेगळाच शहारा आणून गेला. मला तिथे नेमकं काय जाणवलं हे मी शब्दात कदाचितच मांडू शकेन, पण तो अनुभव असा होता जसं की त्या जयघोषातून निर्माण झालेली एक अदृश्य दिव्य शक्ती आमच्या शरीरात नसानसात भिनली जात होती. माझं डोकं क्षणात सुन्न पडल्यासारखं वाटू लागलं. तोच एक जोराची किंकाळी आम्हाला ऐकू आली. एक बाई समोरून उलट्या दिशेने पळत येत होती. तिचे नातेवाईक, तिथली लोक तिला पकडण्याचा प्रयत्न करत होती, पण ती त्यांनाही आवरली जात नव्हती. इतर लोकांच्या तोंडून होणारा देवजी महाराज यांच्या नावाचा गजर अजूनही सुरूच होता आणि अचानक ती बाई चक्कर येऊन खाली कोसळली. तिच्यासोबत आलेले नातेवाईक रडवेले झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावरची त्या तरुण वयोगटातील बाईविषयीची काळजी त्यांना स्पष्ट दिसत होती. तिला तिथून पुढे मंदिराच्या पुजाऱ्याकडे नेण्यात आलं. तिथे असलेल्या प्रचंड गर्दीमुळे पुढे तिच्या बाबतीत काय घडलं हे आम्हाला कळू शकलं नाही. पण योगायोगाने त्या मंदिरातून बाहेर पडताना त्यांचाच एक नातेवाईक आम्हाला दिसला. त्याच्या चेहऱ्यावरची काळजी आम्हाला बरंच काही सांगून गेली होती.
तो तरुण त्या बाईचा आत्ते भाऊ होता. त्याने त्या बाईची आम्हाला जी काही गोष्ट सांगितली ती अजूनही आमच्या मनातून निघता निघत नाही. जणू ती गोष्ट आमच्या मनात कायमचं घर करून बसली आहे. लक्ष्मी हे त्या बाईचं मी एक काल्पनिक नाव वापरत आहे. लक्ष्मी ही उत्तर प्रदेशातील एका छोट्याशा गावात राहणारी. ती तिथे तिच्या दोन लहान मुलांसोबत आणि तिच्या नवऱ्यासोबत सुखाचा संसार करत होती. त्यांची परिस्थिती तशी गरिबीचीच होती, पण लक्ष्मी तिचं घर काटकसर करून व्यवस्थित सांभाळत होती. लक्ष्मी ही काही दिवसांसाठी तिच्या माहेरी आली होती. लक्ष्मीचं माहेरही तिथल्याच एका जवळच्याच गावात होतं. ठरल्याप्रमाणे लक्ष्मीचा नवरा तिला न्यायला तिच्या माहेरी आला, पण तिथून निघेपर्यंत त्यांना जरा उशीरच झाला. बस थांब्यावर येऊनही काहीच उपयोग नव्हता, कारण त्या गावातून जाणारी शेवटची बसही निघून गेली होती. लक्ष्मीचं सासर तिथून साधारण 3 तासांच्या अंतरावर होतं. सासरी घरी त्यांची मुलं एकटीच होती, त्यामुळे माहेरी अजून एक रात्र थांबण्याचा विषयच नव्हता. त्यांनी तिथून घरी चालतच जायचा निर्णय घेतला. तो गावचा रस्ता होता, जंगल सदृश्य, वळणावळणाचा. रस्त्यावर उजेडासाठी एकही विजेचा खांब दिसत नव्हता. लक्ष्मीच्या नवऱ्याकडे बटनाचा मोबाईल होता. नशिबाने त्या टॉर्चची सोय होती. त्याने ती चालू केली. टॉर्चचा उजेड तितकासा प्रखर नसला तरी त्या क्षणी तो चालून जाणारा होता. अंधारातून मार्ग काढत दोघेही एकमेकांचा हात पकडून पुढे चालू लागले. त्यांच्या या संसारात त्यांना बऱ्याच दिवसांनी असा एकांत मिळाला होता, पण हा आनंद काही क्षणापुरताच होता. अहो अहो, तिथे कोणीतरी आहे. रात्रीच्या त्या शांत वातावरणात लक्ष्मीचे हे शब्द तिच्या नवऱ्याच्या छातीत धडकी भरवून गेले. कुठे कुठे आहे? अहो अहो, आपल्या पाठी तिथे त्या अंधारात कोणीतरी आहे. कधीपासून मला जाणवतंय कोणीतरी आपला पाठलाग करत आहे आणि आता आता तर मला एक माझ्या नावाची हाकही ऐकू आली. तिथे तिथे पाठी टॉर्च मारून बघा, तिथे नक्कीच कोणीतरी आहे. लक्ष्मीच्या नवऱ्याने जरा घाबरतच त्याच्याकडच्या टॉर्चचा उजेड त्यांच्या पाठच्या बाजूला मारला आणि त्याने एक सुटकेचा मोठा सुस्काराच सोडला. कोणी नाही आहे तिथे, बघ बघ जरा नीट. लक्ष्मीने तिच्या नवऱ्याचा टॉर्च पकडलेला हात घट्ट पकडला आणि तिने तो त्या अंधाऱ्या भागाकडे वळवला. तिथे खरंच कोणीही नव्हतं. अहो, पण मला खरंच ते जाणवलं, कोणीतरी बराच वेळा आपला. लक्ष्मीचे बाकीचे शब्द तिच्या तोंडातल्या तोंडातच राहिले. टॉर्च मारलेल्या भागातून कोणीतरी झपकन निघून गेल्यासारखं तिथली झाडी हलली होती.
लक्ष्मी जोरात किंचाळली आणि ती तिच्या नवऱ्याला बिलगली. कसे तरी घाबरत जंगलातून वाट काढत एकदाचे ते त्यांच्या घरी येऊन पोहोचले. घरी पोहोचायला त्यांना रात्रीचे 11 वाजून गेले होते. गावच्या भागात ही लोकांसाठीची मध्यरात्र होती. त्या रात्रीपासून लक्ष्मीच्या बाबतीत काहीसं विचित्र घडू लागलं. लक्ष्मीला त्यांच्या राहत्या घरात सतत भास होऊ लागले. कोणीतरी तिच्या आसपास सतत वावरत होतं. तिच्यावर लक्ष ठेवून असल्यासारखं तिला भासायचं. लक्ष्मीने हे अनेकदा तिच्या नवऱ्यालाही सांगितले, पण त्याला असे काहीच अनुभव होत नसल्याने त्याने हे लक्ष्मीला होणारे भास असल्याचे सांगितले. एके रात्री 10 वाजता लक्ष्मी तिच्या दोन्ही मुलांसह आणि नवऱ्यासोबत झोपली होती. समोर खोलीत एक बल्ब पेटत ठेवला होता. त्या बल्बचा मंद प्रकाश लक्ष्मीच्या चेहऱ्यावर पडत होता. लक्ष्मीला तो प्रकाश डोळे बंद असतानाही जाणवत होता. पण अचानकच तिच्या समोर सावली आली. म्हणून लक्ष्मीने तिचे डोळे उघडून पाहिले तर एका बाईची भयानक आकृती तिच्या चेहऱ्याच्या अगदी समोर आली होती. तिला पाहून लक्ष्मी जोरात किंचाळली. तशी ती भयानक बाई तिथून एका क्षणात गायब होऊन त्यांच्या दाराजवळ पोहोचली. लक्ष्मीचा आवाज ऐकून तिचा नवरा धडपडून जागा झाला. लक्ष्मी, काय ग, काय झालं? सगळं ठीक तर आहे ना? लक्ष्मीने दाराकडे बोट केलं. तोच ती बाई त्यांच्या स्वयंपाक खोलीत निघून गेली. लक्ष्मीच्या नवऱ्याने लक्ष्मी दाखवत असलेल्या दाराच्या दिशेने पाहिले तर तिथे तर कोणीच नव्हते. ती ती बाई आपल्या स्वयंपाक खोलीत गेली आहे. हे ऐकून तिच्या नवऱ्याच्या शरीरावर भीतीचा काटाच आला, पण त्याने स्वतःला सावरलं. तो लक्ष्मीला शांत करत म्हणाला, अगं हा तुझा फक्त एक भास आहे, पण तरीही मी आत जाऊन पाहतो. असं म्हणत त्याने दबक्या पावलांनी जात स्वयंपाक खोलीत वाकून पाहिले तर तिथे अपेक्षेप्रमाणे काहीच नव्हतं. बघ, मी तुला बोललो होतो ना, तू दिवसभर काम करतेस, थकव्यामुळे तुला हे असे भास होत आहेत. असं म्हणत त्याने लक्ष्मीची समजूत काढली आणि तो झोपी गेला. ती रात्र लक्ष्मी संपूर्ण जागीच होती. तिचं लक्ष सारखं त्या दाराकडे लागून होतं. पहाटे 4:45च्या सुमारास लक्ष्मी अंथरुणातून उठून दाराजवळ आली. तिच्या मनात अजूनही भरपूर भीती दाटली होती, पण तरीही तिने धाडस केलं आणि ती स्वयंपाक खोलीत गेली.
तिने त्या खोलीचा सगळा भाग तपासला, पण तिथे तिच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. लक्ष्मी आता सकाळच्या चहा नाश्त्याचं बघू लागली. तिने लाकडं टाकून चूल पेटवली. अचानक चेहऱ्यावर आलेल्या लाकडाच्या धुरामुळे लक्ष्मीने तिचे डोळे बंद केले. पण जेव्हा तिने तिचे डोळे उघडले तेव्हा एक बाई तिच्या बाजूलाच चुलीजवळ बसून लक्ष्मीकडेच रोखून पाहत होती. लक्ष्मी इतकी घाबरली की ती ओरडत किंचाळत स्वयंपाक खोलीतून बाहेर आली. तिच्या या धावपळीत चुलीवर ठेवलेलं पाण्याचं भांडही धक्का लागून खाली पडलं. या गोंधळाने तिची दोन्ही मुलं आणि नवरा धडपडून जागे झाले. लक्ष्मी तिच्या नवऱ्याकडे येऊन ढसाढसा रडू लागली. मला इथे नाही राहायचंय. ती बाई इथे आपल्या घरातच आहे. ती तुम्हाला दिसत नसली तरी ती मला मात्र सारखी दिसते. ती मला घाबरवते. मी इथे अजून काही दिवस राहिले तर ती मला मारूनच टाकेल. लक्ष्मीच्या नवऱ्याला लक्ष्मीला नेमकं कसं समजवावं हेच कळत नव्हतं. हे घर सोडून दुसरीकडे कुठे जायचं हेही अशक्यच होतं. बराच विचार केल्यानंतर त्याने लक्ष्मीला काही दिवस तिच्या माहेरी जायला सांगितले, जेणेकरून तिच्या मनातील त्या बाईविषयीची भीती तात्पुरती कमी होईल आणि ती स्वतःला तिथे सावरू शकेल. लक्ष्मीच्या नवऱ्याने लक्ष्मीला तिच्या दोन्ही मुलांसह लक्ष्मीच्या माहेरी नेऊन सोडले. माहेरी येऊन लक्ष्मीला आता साधारण 15 दिवस झाले होते. पण 15 दिवस होऊन देखील लक्ष्मीच्या मनातील त्या बाईविषयीची भीती अजूनही कमी झाली नव्हती. तिला तर ती बाई तिथे माहेरीही दिसू लागली होती. एकदा लक्ष्मी माहेरी पाठच्या दारात बसून रात्रीच्या वेळी भांडी घासत होती, तेव्हा तिला त्यांच्या घराच्या पाठच्या भागात तीच बाई फेऱ्या मारत असताना दिसली. एके रात्री लक्ष्मीच्या नवऱ्याला लक्ष्मीच्या घरून फोन आला. लक्ष्मी तिथून गायब झाली होती. हे ऐकून लक्ष्मीच्या नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. लक्ष्मी कधीच कुठे न सांगता जात नव्हती, पण मग ती इतक्या रात्रीची नेमकी गेली कुठे? तिथे लक्ष्मीच्या माहेरची लोक लक्ष्मीचा शोध घेऊ लागली. लक्ष्मी कोणालाच कुठेच सापडत नव्हती. तेव्हा लक्ष्मीच्या सासरच्याच एका मंडळीला त्यांच्या गावातूनच कळलं की लक्ष्मी त्या रात्री संध्याकाळीच त्या गावातून बाहेर गेली होती. हे ऐकून लक्ष्मीच्या नवऱ्याचं टेन्शन अजूनच वाढलं. तोही त्याच्या आसपासच्या मित्रमंडळींना घेऊन लक्ष्मीचा शोध घ्यायला निघाला. वाटेत दिसेल त्या सगळ्यांनाच तो लक्ष्मीबद्दल विचारू लागला. बराच वेळ शोधल्यानंतर त्यांना वाटेत एक त्याच गावातील दारुडा सापडला.
तो सांगत होता की त्याने तिठ्यावर एका बाईला जाताना पाहिले होते. तो दारुडा किती खरं बोलत होता आणि किती खोटं याचा त्यांच्याकडे काहीच पुरावा नव्हता. पण लक्ष्मी अजूनही दोन्ही गावांत कुठेच न सापडल्याने त्यांना ती तिठ्यावरून रस्ता चुकून एका तिसऱ्याच गावात गेल्याची शंका निर्माण झाली. तसे ते सगळेजण तिठ्यावर येऊन पोहोचले. तिथून जाणारा तिसरा रस्ता हा विरान पडलेल्या एका तिसऱ्या गावाकडे नेणारा होता. ह्या गावाचा खरं तर कोणाशीच काहीही संबंध नव्हता, कारण ते गाव कित्येक वर्षापूर्वी काही कारणाने ओस पडलेले होते. इथे कोणीच अजूनही हार मानली नव्हती. तिथे जमलेले सगळेजण त्या विराण गावच्या दिशेने निघाले. तिथेही त्यांनी लक्ष्मीचा बराच शोध घेतला, पण तिचा काहीच पत्ता लागला नाही. शेवटी तिथून येताना त्यांना वाटेत एक स्मशान लागले. तिथून कोणाचा तरी ओळखीचा आवाज येत होता. ते धावतच तिथे गेले आणि पाहतात तर काय, लक्ष्मी तिथली स्मशानातील माती तिच्या दोन्ही हाताने खणत होती. हे करत असताना ती तिच्या तोंडातून विचित्र असा गुरगुरण्याचा आवाज काढत होती. त्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा लक्ष्मी आणि तिचा नवरा रात्रीचा याच रस्त्याने जात होते, तेव्हा त्या रस्त्याच्या तिठ्यावर लक्ष्मीला एका बाईच्या भूताने झपाटले आणि म्हणूनच त्यावर आता उपचार करण्यासाठी लक्ष्मीला देवजी महाराज यांच्या मंदिरात आणले होते.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.